मित्राकडून उधार पैसे घेतले, ताबडतोब परत करा. जर तुम्ही तुमच्या मित्राकडून उधारीवर पैसे घेतले असतील तर आज आत्ता ताबडतोब पैसे परत करा, अन्यथा तुमच्या गाडीची अशी अवस्था होऊ शकते. ही आग लागलेली अगदी नवी कोरी कार आहे इनोव्हा. पंचवीस ते तीस लाखांच्या या चकचकीत इनोव्हाला आग कशी लागली असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. ही कार आपोआप पेटली नसून तिला पेट्रोल टाकून चक्क जाळण्यात आलंय. होय होय होय, ही लाखो रुपयांची कार चक्क जाळण्यात आली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मित्राकडून घेतलेल्या उधारीचा आणि कार जाळण्याचा काय संबंध? तर ऐका, नांदेडमध्ये एका युवकानं उधार घेतलेले पैसे परत केले नाहीत, त्यामुळे त्याचा मित्र संतापला. मित्राला अद्दल घडवण्यासाठी त्यानं थेट मित्र चालवत असलेली नवी कार स्वाहा केली आहे. या दोन ड्रायव्हर मित्रांच्या वादात मालकाचं मात्र लाखो रुपयांचं नाहक नुकसान झालंय.
की माझ्या माझ्याकडे बाळासाहेब जाधव हा व्यक्ती ड्रायव्हर आहे आणि त्याच्या त्याचा भाचा विक्रम राठोड आहे. विक्रम राठोडने आरोपीकडून दीड लाख घेतले होते म्हणे, आरोपीचं असं म्हणणं आहे. आणि ज बाळासाहेब जाधव यांनी हमी घेतली होती की तो पैसे नाही दिले तर मी देईल. आता ते त्यांचा पैशाचा काय व्यवहार आहे की त्यामुळे माझी गाडी गाडी इथून नेलेत सर त्यांनी आणि चोरी करून जळ जळवून टाकले.
गाडी मालक मंजित पवार यांच्या इनोव्हा गाडीवर सध्या बाळासाहेब जाधव हे ड्रायव्हर म्हणून काम करत होते. बाळासाहेब जाधव आणि आरोपी दिनेश राठोड यांच्यात पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला. म्हणूनच बाळासाहेब यांना अद्दल घडवण्यासाठी राठोड यानं बाळासाहेब चालवत असलेली मंजित पवारांची गाडी जाळून बदला घेतलाय. विशेष म्हणजे दिनेश राठोड हा देखील यापूर्वी मंजित पवारांच्या गाडीवर चालक म्हणून काम करत होता. त्यामुळंच त्यानं असं टोकाचं पाऊल उचलल्यामुळं आश्चर्य व्यक्त होतंय.
त्यांची इनोव्हा गाडी वाहन क्रमांक बी क्यू त्रेसष्ट बत्तीस ही दिनांक तीन सहा पंचवीस रोजी सकाळी त्यांचे ओळखीचा माणूस दिनेश राठोड यांनी त्यांना चावी मागून घेऊन गेले आणि तुला काय करायचं ते करून घे अशा प्रकारचं त्यांना सांगितलं आणि त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पाहिलं तर त्यांची इनोव्हा गाडी ही संपूर्ण जळालेल्या अवस्थेत दिसली. राठोड यास आम्ही ताब्यात घेतले आणि त्याची चौकशी केली आणि माननीय कोर्टाच्या आदेशानुसार त्याची पुढील कार्यवाही केलेली आहे.
मित्राला अद्दल घडवता घडवता टोकाचं पाऊल उचलणारा हा मित्र आज गजाआड झालाय. त्यामुळे मित्राला मदत करताना एकदा नव्हे तर दहा वेळा विचार करा, कारण मैत्रीत मोजमाप नसावं. मैत्रीत व्यवहार आला की वाद होतात.
दोन मित्रांच्या वादात तिसऱ्याला नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. त्यामुळे मैत्रीचं नातं राखा, उधारीचं नातं संपवा, नाहीतर मित्राचा राग पेट्रोल बनायला वेळ लागणार नाही. Bureau report, Saam T V news.